हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी सकाळी 6लाच उठले. 6ला म्हणजे मी 6:30पर्यंतच उठते. 6:30 लास्ट माझा झोपायचा टाईम असतो. नंतर मला उठून उभं राहावंच लागतं आणि नंतर आपली झाड लोट करून घ्यायची. नंतर चहा पाणी करायचा. म्हणजे आमच्या घरात असं असतं, तोंड धुवून चहा कोणाला आवडतो, कोणाला नाही आवडत. तर ज्याला चहा आवडतो तो पितो आणि पुन्हा आंघोळ करून पुन्हा चहा पितात, पुन्हा नाश्ता करतात. असं असतं माझ्या घरामध्ये. तर सकाळी उठून झाडलोट झाल्यावर आपला चहाच बनवते मी. आणि मी चहा वगैरे बनवला आणि नंतर पीठ बीट मळून ठेवलं. म्हटलं एक कामगार आहे कामाला, म्हणजे बाकीचे गेलेत गावाला, तर आणि दुसरं काम आहे तिथं, तर ते सगळे बाहेरूनच येतात. तर सध्या आमच्याकडे एक आहे म्हणजे राहण्यास, तर त्याच्या पण हाताला लागले. तर काल पण तो सुट्टीवर होता, कारण ह्या बोटाला लागले, म्हणजे हे पूर्ण नख निघून गेले, म्हणजे असं घासले, तर त्याला काम करता येत नाही. तर तो काल पण सुट्टीवर होता आणि काल तो दवाखान्यात गेला होता. आणि मग माझा नवरा म्हटलं, मी स्वयंपाक वगैरे केल्यावर जेव्हा मी त्यांना विचारलं का जाणार आहे का आज कामाला, म्हणजे डबा वगैरे नाश्ता वगैरे करायला, तर म्हटलं नाही, काम निघत नाही, म्हणजे जेवढं काम व्हायला पाहिजे तेवढं काम निघत नाही आहे आणि मग जाऊ दे, आज आज आराम करू दे. मग मी माझ्या नवऱ्याला चहा नाश्ता दिला आणि मी आज थोडी लेटच झाली होती म्हणजे, तर मी घाईघाई बनणारी भाजी कोणती बनवली, टोमॅटो चटणी. म्हणजे काय त्याला जास्त शिजायला टाईम नाही लागत, मग टोमॅटोची चटणी आणि कांदा पटपट बनवली आणि 7-8 चपात्या पण पटकन बनवल्या. आणि म्हटलं जाणार का, आणि नंतर मला कळालं का ती कामालाच नाही जाणार. तर मी म्हटलं नंतर मी आरामात, माझ्याकडं मेथीची भाजी आहे, शेपू आहे, तर मी म्हटलं मी बनवली असती ना, मला पहिलंच जर माहीत असतं तर, पण मलाही पहिलं काही माहीत नव्हतं आणि माझ्या नवऱ्याला पण माहीत नव्हतं, कारण त्यांनी जाऊन विचारलं का जाणार आहे का, बरं वाटतं आहे का, ते म्हणत होता थोडं दुखतं आहे. तर मग काम नाही निघालं तर मग परवडत नाही आहे. तर मग ते म्हटले नको जाऊ, आज आज आराम कर, उद्या पाहू. तर माझा नवरा आत्ता चहा नाश्ता करून गेला आहे कामाला. म्हणजे मी आज तुम्हाला सांगते का कशा प्रकारचं काम असतं. म्हणजे मी आतापर्यंत सांगितलंच नव्हतं. पहिलं मी सांगितलं होतं कामाचं स्वरूप काय असतं काय नसतं, पण आता पुन्हा सांगते, कारण जे नवीन असतील त्यांना पण माहीत व्हायला पाहिजे. तर मराठीत म्हणाल तर एक ठेकेदारासारखंच काम असतं. म्हणजे ते आम्ही एखादं काम घेतो, जसं आम्ही प्रत्येक काम घेतो म्हणजे. तर सध्या एका बिल्डिंगचं काम घेतलेलं आहे, जे बांधकाम आहे, त्याच्यात बांधकाम आणि प्लास्टर आहे. तर माझा स्वतःचा नवरा आहे ना, तो कामं घेतो, तो काही काम करत नाही, तो फक्त घेतो आणि मजदूर आपण लावतो त्यांच्याकडून, तो करून घेतो. आज ह्या दिवशी एवढं झालं पाहिजे, उद्या हे झालं पाहिजे, आज असं झालं तसं, असं म्हणजे कॉन्ट्रॅक्ट असतं. आम्ही उक्त काम घेतो, अगदी सगळी कामं घेतली जातात. ते फरशी बसवणं आणि फरशी म्हणजे स्टाईल्स, मॉड्युलर किचन वगैरे सगळं, फर्निचर पण येतं त्याच्यामध्ये. सगळी म्हणजे टोटल जेवढे माझ्या नवऱ्याला नॉलेज आहे तेवढे तो सगळे कामं घेतो. आणि त्याच्याच ओळखीतून जर दुसरे कामं असतील, म्हणजे प्लंबिंगचं असतं, तुम्हाला माहीत असेल, जर तुम्ही बिल्डिंग लाईनमध्ये कामाला असाल किंवा नसाल किंवा तुम्हाला यायचं असेल तर प्लंबिंग असतं, म्हणजे लाईटिंगचं काम असतं, अजून त्याच्यामध्ये कलरिंग काम असतं, POP असतं. हे सगळं कामं मग कसे जातात माहिती का तुम्हाला? हे लोकं आपल्याच ओळखीच्या दुसऱ्या माणसाला हे कामं देतात, म्हणजे ज्याची क्वालिटी चांगली असेल. म्हणजे पाठीमागं पण माझ्या नवऱ्याचं एक काम होतं, तर जे POPचं काम होतं, त्यांनी POPचं काम 2-3 लाखाचं असेल. म्हणजे एखादा मालक काम करतो ना, तर मोठा बंगला वगैरे असतं तर मोठं काम असतं. म्हणजे आता तुम्ही सांगा कंपनीचं कधी काम आमच्याकडे येतं कॉन्ट्रॅक्टमधून, तर आमचं काम झालं तर दुसरे कामं येतात. मग आम्ही एका POPवाल्याचा नंबर दिला होता आणि आमच्यामुळं त्याला ते काम भेटलं होतं. म्हणजे इथं असं पण असतं का, जे एखाद्याचं काम चालतं तर त्याच्यामुळं दुसऱ्याला पण ते कामं भेटतात, म्हणजे तीच ओळखीच्याच, दुसरं नाही बरं का, ज्याची क्वालिटी असते त्याला. जर तुम्हाला सुद्धा तुमच्या कामाची क्वालिटी असेल तर तुम्हालाही ते काम भेटतं. तर असं ओळखीतून खूप अशी कामं भेटतात, खूप म्हणजे कंपनीचीसुद्धा, मोठे मोठे कंपनी. तर अशी कामं असतात आणि अशीच कामं आम्ही करतो. आणि मग होतं म्हणजे असं एक हे सगळ्यांच्या ओळखी असतात. तर कधी आमचं काम कंपनीत असतं, कधी प्रायव्हेट असतं. म्हणजे असं आपल्यासारखे, तुमच्या आमच्यासारखे नॉर्मल माणसंच असतात. म्हणजे पैशाने थोडे श्रीमंत असतात, तीच मोठी मोठी कामं काढतात. जसं बिल्डर काढतो बिल्डिंगचं काम. आता तुम्ही सांगा, बिल्डिंग बांधायचं काम कोण करतं? बिल्डरच करतो ना. मग बिल्डर अशा लोकांना बोलावतो जे कमी रेट देतात, कामाची क्वालिटी असेल आणि आणि परवडत असेल. म्हणजे जो तो आपला बजेट सांगतो, म्हणजे मला याच्या 5 लाखाचं काम आहे, तर असे खूप लोकं येतात आणि मग ज्याला ज्या रेटमध्ये परवडतं ते काम त्याला जातं. तर अशी कामं माझा नवरा करतो. तर आणि अशा कामांमध्ये कधी परवडतं आणि कधी नाही परवडत, असं पण होतं. कधी कधी मजदूर जास्त लागून जातात, पण शक्यतो परवडतंच. घाटा याच्यामध्ये नाही होत, कारण तुमच्या लकवर पण असतं ते. तुमचं नशीब जर चांगलं असेल तर खूप पैसे कमवता तुम्ही बरं का. आणि जर तुमच्याकडे तेवढं लक नसेल तर तुम्हाला त्याच्यामधून तुम्ही बाहेर निघून जाता, म्हणजे असं होतं. आता काही काही लोक, माझा नवरा म्हणा, दुसरं कोणी म्हणा, त्याचे मित्र म्हणा, 15-20 वर्ष तेच काम करतात. म्हणजे ते आपली लाईन चेंज नाही करत, एकाच कामात येते अजून पण. तर असं आमचं काम असतं. आणि आज म्हणजे जास्त करून व्यवसायात माणसं उतरत नाही, कारण याच्यामध्ये काय होतं, कधी कधी आपला पैसा लावावा लागतो म्हणजे, आणि सामान्य गरीब माणूस आपला पैसा नाही लावत. तर कंपनीचं तर असंच असतं बरं का, तिथं आपला पैसा लावावा लागतो आणि नंतर कंपनी पैसा देते. तर अशी कामं आम्ही करतो. आता तुम्हाला स्पष्ट सांगते मी, कारण खोटं बोलून पण काही फायदा नाही आहे. तर हीच कामं आम्ही करतो.